या जगात माणसासाठी सगळ्यात जास्त महत्त्वाचं काय असेल तर आपलं कुटुंब हे सर्वोच्च स्थानी असतं आपल्यासाठी. कारण आपण जे काही मेहनत करतो ते आपल्या एकट्याला किती लागणार आहेत पैसे, तर कुटुंबासाठी आपण राब राब राबतो, कारण कुटुंब आपल्यासाठी सर्वात महत्त्वाचं आहे. आणि कुटुंबासाठी सर्वात महत्त्वाचं काय असेल तर आपण आहोत. कुटुंबातला कर्ता माणूस हा कुटुंबासाठी अतिशय महत्त्वाचा असतो. त्याचं कारण असं आहे, ज्या अत्यावश्यक गरजा आहेत कुटुंबासाठीच्या तो त्या पुरवत असतो. म्हणजे अन्न, वस्त्र, निवारा हा तो त्याच्या ऐपतीप्रमाणे, इन्कमप्रमाणे सर्वोत्कृष्ट देण्याचा आपल्या कुटुंबाला प्रयत्न करत असतो. म्हणजे मी समजा जर आता महिन्याला 20,000 रुपये कमवतो तर मी महिन्याला 30 रुपये किलोचे तांदूळ घेऊन जाईल. तेच जर मी महिन्याला 1 लाख रुपये कमवत असेल तर मी 100 रुपये किलोचे तांदूळ माझ्या कुटुंबासाठी देईल. उदाहरण अशासाठी सांगायचं की मी माझ्या कुटुंबाला या जगामधली सर्वात चांगली गोष्ट जी प्रोव्हाइड करता येईल माझ्या उत्पन्नामध्ये तो देण्याचा माझा उद्देश असतो. तर काय गरजा आहेत कुटुंबाच्या? तर अन्न, वस्त्र, निवारा या प्रमुख गरजा आहेत. आरोग्य आणि शिक्षण हे अत्यावश्यक खर्च आपण आपल्या उत्पन्नामधून करत असतो आणि कर्त्या व्यक्तीच्या उत्पन्नावर कुटुंब त्याच्यासाठी अवलंबून असतं. समजा दुर्दैवाने आपल्या उत्पन्नाला काही धोका उत्पन्न झाला, म्हणजे काय काय धोके आहेत? तर पहिला सगळ्यात मोठा धोका आहे भारतामध्ये तो म्हणजे रिटायरमेंट. काम करणारी व्यक्ती वयाच्या 55ला कोणी रिटायर होईल, कोणी 60ला रिटायर होईल. आता तर तरुण मुलं म्हणतात की आम्हाला 45लाच रिटायर व्हायचं. तर निवृत्तीनंतर पुढच्या महिन्यामध्ये आपला पगार येत नसतो किंवा येणार नसतो आणि आपले खर्च काही थांबत नाहीत. अत्यावश्यक जे खर्च आहेत ते सुरूच राहतात. म्हणजे रेशनचा खर्च आहे, कपड्यांचा खर्च आहे, मेंटेनन्स आहे, कारचं सर्व्हिसिंग आहे, गाडीचं सर्व्हिसिंग आहे, औषधांचा खर्च आहे. तर असे सगळे खर्च सुरूच असतात. त्यामुळे उत्पन्नाचं सातत्य हे फार महत्त्वाचं असतं. मग त्याच्यासाठी तुम्हाला तरतूद करायला पाहिजे लाँग टर्ममध्ये. आता हा एक धोका आपण कव्हर केला. दुसरा धोका काय असतो प्रामुख्याने कुटुंबाच्या उत्पन्नाचा? तर दुसरा धोका असतो की अनटाईम डेथ. जन्माची तारीख आपल्याला सगळ्यांना सांगता येते, पण मृत्यूची तारीख कुणी सांगू शकत नाही. कुणाचा कधी मृत्यू होईल, कुठे होईल, कसा होईल हे कुणालाही सांगता येत नाही. आणि हे जगात आश्चर्य आहे असं युधिष्ठिर यक्षाला प्रश्न, यक्षाने विचारलं होतं युधिष्ठिरांना की या जगातलं सर्वात आश्चर्यजनक गोष्ट कोणती आहे? तर युधिष्ठिर असं म्हणाले त्यांना उत्तर, यक्षाला त्यांनी उत्तर दिलं की दररोज आपण मृत्यू पाहत असतो, पण तरी आपण अमर असल्यासारखं जगत असतो. तर ही जगात सर्वात आश्चर्यकारक गोष्ट आहे. तर कुणाचा कधी मृत्यू होईल सांगता येत नाही. त्यामुळं आपल्या उत्पन्नाच्या कमीत कमी 20 पट आयुर्विमा आपण घेतला पाहिजे आणि किमान 10 पट तरी आपण आयुर्विमा घेतला पाहिजे, ज्यामुळं पुढच्या 10 वर्षाच्या उत्पन्नाचं गॅरंटी आपण तयार करतो. आणि या खर्चाला, इन्शुरन्सवर होणारा खर्च, आयुर्विम्यावर होणारा खर्च हा अत्यावश्यक खर्चामध्ये जोडला पाहिजे. म्हणजे मी दर महिन्याला रेशन भरतो, तर ते काय मला 20 वर्षानंतर रेशनचे पैसे परत मिळणार नाही आहेत, बरोबर? पण LICमध्ये जर हप्ता तुम्ही अत्यावश्यक समजून तेवढा हप्ता भरला तुम्ही, तर ज्या काही नैसर्गिक किंवा अपघाती आपत्ती आपल्या कुटुंबावर येतील, त्याच्यामध्ये इन्शुरन्स आपल्या कुटुंबाचं उत्पन्न सुरू ठेवण्यामध्ये मदत करणार आहे. म्हणजे इतर खर्चापेक्षा विम्याचा खर्च हा अत्यावश्यक आहे. मग त्याची तुलना आपण गुंतवणुकीशी करू शकत नाही, तर ती अत्यावश्यक खर्चाशीच केली पाहिजे. म्हणजे तुम्ही रेशनला जर पैसे खर्च करता 6,000 रुपये, तर ते इन्शुरन्सवर पण तुम्ही तेवढाच खर्च केला पाहिजे, किंबहुना त्याहून अधिक खर्च आपण इन्शुरन्सवर केला पाहिजे. हा दुसरा धोका झाला की कुटुंबातलं येणारं उत्पन्न कर्त्या पुरुषाच्या मृत्यूमुळं पुढच्या महिन्यामध्ये बंद होत असतं येणारं उत्पन्न. त्यामुळं आयुर्विमा तुमच्या कुटुंबामध्ये एक मोठे पैसे आणून देतो किंवा उत्पन्नामध्ये सातत्य कुटुंबाच्या ठेवण्यामध्ये मोठी मदत करतो. तिसरा धोका आहे, जर परमनंट डिसॅबिलिटी आली, कायमचं अपंगत्व जर आलं, तरी आपल्याला कामावर कोणी ठेवणार नाही. मग त्या केसमध्ये तर मृत्यूपेक्षा अवघड परिस्थिती निर्माण होते, कारण माणूस एकतर घरात बसून आहे, त्याचा औषधांचा खर्च सुरू आहे आणि उत्पन्न बंद झाले. मग अशा स्थितीमध्ये आयुर्विमा तुमचे पुढचे हप्ते घेत नाही आणि दर महिन्याला समजा तुम्ही 10 लाखाचा विमा घेतला असेल तर 8,300 रुपये तुम्हाला दर महिन्याला इन्कम सुरू होतं. 1 कोटीचा विमा घेतला असेल तर 83,333 रुपये दर महिन्याला तुम्हाला इन्कम मिळत राहतं 10 वर्ष आणि पुढचे हप्ते माफ होतात आणि मॅच्युरिटीला जी रिटायरमेंटला तुम्हाला रक्कम लागणार होती ती ॲज it is मिळते. हा झाला तिसरा धोका. चौथा धोका काय आहे की एमर्जन्सी. आयुष्य खूप मोठं आहे, जसं 20 वर्ष, 25 वर्ष, 50 वर्षाचा काळ आहे आयुष्यामध्ये. जर काही एमर्जन्सी आली तर आपल्याला अचानक पैसे लागतात. तर आयुर्विमा पॉलिसीमध्ये, LIC पॉलिसीमध्ये लिक्विडिटी अशी असते की तुम्हाला ताबडतोब 2-3 दिवसामध्ये कर्ज विनातारण विनाकारण मिळत असतं, ते पण कमी व्याजदरानं. तर हा एक आधार आपल्या कुटुंबाला, आपल्या संसाराला तयार होतो विम्याच्या पॉलिसीचा. सो फ्रेंड्स, इतना काफ़ी है ऐसे लगता है मुझे. तर आपल्या जवळच्या विमा सल्लागाराला संपर्क साधा आणि ताबडतोब उत्पन्नाच्या 20 पट किंवा किमान 10 पट तरी LIC policy घ्या. त्याच्यामध्येच तुमचं कल्याण आहे. सर्वांचं कल्याण हो, सर्वांचं मंगल हो.